नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बोटनेक ब्लाऊजचं बॅक साईडला बोटनेक ब्लाऊज आणि फ्रंटला टू पीस कटोरी पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. इथे बॅक वेगळं कट करायचं आणि फ्रंट वेगळं. बऱ्याच वेळेस मी बॅक आणि फ्रंट एकत्र कटिंग करून दाखवते, पण तसं न करता इथे बॅक वेगळा घ्यायचा आहे. तर बघा, उंची आहे 13 इंचाची, प्लस आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, जेणे की आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. त्यासाठी इथे बघा 14चे एक मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर कंबर आहे 23, 23चा अर्ध करायचं 11.5, 11.5चं अर्ध करणार आहोत आपण. तर बघा 5.75 आलेला आहे. 5.75मध्ये 1 इंच टक्स पॉईंट घ्यायचा आहे आणि 2 इंच जे आहे शिलाई मार्जिन, म्हणजे डायरेक्ट 5.75मधून आपण 3 इंच एक्स्ट्रा वाढवले तरीही चालतं, किंवा आपण या ठिकाणी असं आता सांगितलं त्या पद्धतीने वाढवलं तरीही चालेल. तर बघा या पद्धतीने 8.5ची घडी इथे आलेली आहे, 8.75ची आहे, पण इथे शिलाई मार्जिन कमी हवं होतं कस्टमरला, त्यामुळे मी 7.75, 8.5 घेतलेलं आहे. तर इथे शोल्डरवरती आपण एक लाईन टाकलेली. त्यानंतर बगल आपल्याला इथे 6.5 घ्यायची आहे. बोटनेकमध्ये बगल मोठीच घेतली जाते, म्हणजे जास्त घेतली जाते. तर बघा इथे आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचे आहे. छाती आहे आपली इथे 30 इंचाची छाती आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, 30चं अर्ध 15 आणि 15च्या अर्ध 7.5. तर 7.5मध्ये आपल्याला अर्धा ते 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा 7.5, 8 8.25 इथे घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 इंचाचं शिलाई मार्जिन. बघा त्यानंतर 2 इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण घेतलं तरीही चालतं, किंवा कमरेची घडी किती आलेली आहे तर 8.5, 8.5मध्ये आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा वाढवणार आहोत, म्हणजे 9.5 असंही घेतलं तरीही चालतं. तर बघा इथे या पद्धतीने मी घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर आपलं शोल्डर आहे या ठिकाणी 14, तर 14च्या अर्धा आपल्याला घ्यायचं आहे 7 इंच. इथे आपण 7 इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर बघा इथे बगलेच्या सरळ या पद्धतीने लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे बगलेमध्ये काय फरक करायचा, तर अर्धा इंच आतल्या साईडला म्हणजे माझ्याकडच्या साईडला मी अर्धा इंच घेतलेला आहे, वरतून हाफ इंच म्हणजे अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेलं आहे. बघा इथे आता आपलं शोल्डर किती आहे, तर इथे शोल्डर आहे 2.75 इंचाचं. तर 2.75 इंचावरती एक मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथे मी एक लाईन टाकून घेणार आहे.
आणि इथे खाली जे अर्धा इंच आत घेतलं होतं इथे आपल्याला या पद्धतीने एक तिरकी अशी लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपला हा भाग टोटल क्लिअर झालेला आहे. त्यानंतर 3 इंच जे आहे या ठिकाणी गळा घेतलेला आहे 3 इंचाचा आणि इथे 2.75 शोल्डरपासून या पद्धतीने एक बॉक्स करून घ्यायचा, जे की आपल्याला गळ्याला आकार द्यायला सोपं जाईल. तर बघा इथे 1.5 इंचाचे एक मार्किंग करून घेऊयात आपण आणि त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. डायरेक्ट हाताने या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आपण. तर बघा या पद्धतीने असा गोल असा आकार मी देऊन घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याला लगेचच बगलेचा आकार द्यायचा आहे. जर तुमच्याकडे स्केल असेल तर स्केलने द्या किंवा जसा आपण गळ्याला आकार दिला आहे सेम त्या पद्धतीने हाताने दिला तरीही चालेल. तर बघा इथे मी कर्व स्केलने आकार देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने बोटनेकचं बॅक आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आपल्याला बोटनेक कटिंग करायचं आहे. तर बोटनेक कटिंग करताना कसं करायचं, तर बघा गळा, शोल्डर, बगल आणि त्यानंतर साईड पीस या पद्धतीने मी करणार आहे, किंवा साईडचा भाग, बगल, शोल्डर आणि गळा असं या साईडने सुरू करा किंवा या साईडने. पण बघा शोल्डर डाऊन घेतलेला आहे. जे मार्किंग आपल्याला लागणार आहे तेच मार्किंग आपल्याला कट करायचे आहेत. दुसरे मार्किंग आपण या ठिकाणी कट करणार नाही आहोत, कारण जर तुमच्याकडून दुसरे मार्किंग कट झाले तर मग ब्लाऊजचा इश्यू होतो, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. आता इथे बॅक झालेला आहे, फ्रंट आपण इथे लगेच तयार करून घेणार आहोत. तर बघा फ्रंट घेण्यासाठी अगोदर 1 ते 1.5 इंच अंदाजे अशी एक लाईन टाकून घ्यायची आहे, कारण एक्स्ट्रा आपल्याला फॅब्रिक हवं होतं म्हणून याला अजून तरी व्हॅल्यू नाही आहे, फक्त अंदाजे 1 ते 1.5 इंच घ्यायचं आहे. आता उंची किती होती 14, तर इथे आपल्याला 14चं एक मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात या पद्धतीने. आता आपलं अगोदर शोल्डर किती होतं, तर आपलं शोल्डर होतं 7 इंच, शोल्डर होतं 15, आपण हाफ घेतलेलं होतं 7 इंच. तर मग त्याच्यामध्ये आपल्याला 7मध्ये 1.5 मायनस करायचं आहे. 1.5 मायनस केलं म्हणजे राहिलं आहे आपल्याला 5.5 इंच. तर बघा आता शोल्डरवरती आपण या ठिकाणी 5.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी शोल्डरवरती मी 5.5 इंचाचं मार्किंग करणार आहे. जिथे 5.5 इंचाचं मार्किंग केलं आहे तिथे शोल्डरची बगलेचा भाग आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी बगलेचा भाग ठेवलेला आहे आणि बघा डाव्या हाताला उजव्या हातानं धरलेला आहे आणि डाव्या हाताचा भाग कसा आहे बघा खालच्या साईडला एकदम सरळ लाईनमध्ये आहे आणि जो गळ्याचा जो भाग आहे या पद्धतीने बाहेर आलेला, म्हणजे एवढा एक्स्ट्रा होता तो आपण इथे कमी करून घेतलेला आहे. फ्रंट थोडा एक्स्ट्रा असतो तर बॅक थोडा कमी असतो. या पद्धतीने मी इथे घेतलेलं आहे बघा.
आता जसं आहे तसं म्हणजे जेवढा आपण फ्रंट कमी केलेला आहे तेवढा बाजूला घ्यायचा आणि बाकीचं ड्राफ्टिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने बाकीचं मी ड्राफ्टिंग एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट करून घेत आहे. आणि जर तुम्हीही याच पद्धतीने कटिंग स्टिचिंग केलं ना तर तुमचाही ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो बगलेचा फ्रंटसाठी जो बगल आहे तर ती आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. आणि इथे बघा या पद्धतीने फ्रंट बगलेचा जो फ्रंट आहे तो या ठिकाणी मी रेडी करणार आहे. इथे आपल्याला अर्धा इंच आतल्या साईडला अजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अजून अर्धा इंच आतल्या साईडला घेणार आहे. इथे सरळ लाईन टाकते म्हणजे तुम्हाला समजेल. आतल्या साईडला अजून अर्धा इंच घेऊन इथे या पद्धतीने तिरकी अशी लाईन टाकून घ्यायची आहे. आणि इथे बघा इथपासून इथे जिथे आपण अर्धा इंच घेतलेला आहे तिथपासून एकचं मार्किंग करायचं आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला बगलेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथे मी बगलेचं मार्किंग किती व्यवस्थित आणि परफेक्ट असं करून घेतलेलं आहे. बघा या ठिकाणी मी बगलेचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत तर आपल्याला इथे शिवायचं आहे कटोरी ब्लाऊज. तर इथे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा 1 इंच, कारण कटोरी ब्लाऊजला आपल्याला स्टिचिंगसाठी लागतं, तर आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने मी खालच्या साईडला 1 इंच घेतलं म्हणजे एक सरळ लाईन क्रिएट झालेली आहे. आता हा भाग आपल्याला नको आहे. त्यानंतर अगोदर ओढलेली लाईनही आपल्याला इथे नको आहे, तर हे भाग आपण रिमूव्ह करून घेणार आहोत. आता बघा इथे आपल्याला राहिलेला भाग आपण ड्रॉ करून घेणार आहोत. काय करायचं आहे तर क्रॉसपट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर 4ची क्रॉसपट्टी आहे, इकडे 3, या साईडला 3 आणि समोरच्या साईडला 4 घेतलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा मी इथे क्रॉसपट्टी आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीवरती बघा 5 इंचाची कटोरी घ्यायची आहे. तर मी इथे 5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि एक सरळ लाईन या ठिकाणी आपण टाकून घेऊयात. तर गळा खोली बघा आपल्याला 6 इंचाची गळा खोली आहे. तर 6 इंचाचा एक बॉक्स करून घेऊयात. या पद्धतीने आपण 6 इंचाचा एक बॉक्स करून घेणार आहोत आणि इथे 1 इंचाचं मार्किंग करून गोल असा आकार इथे देऊन घेऊयात. तर बघा इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. इथे 5 इंचाचं रेग्युलर आपण जसं ब्लाऊज कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे 5 इंचाचं मार्किंग करायचं. इथपासून 2.5 इंचाचं मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा इथपासून आपल्याला 2.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 2.5 इंचाचं मार्किंग केल्यानंतर हे तीनही भाग एकमेकांना व्यवस्थितरित्या आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी तीनही भाग व्यवस्थितरित्या असे जोडून घेणार आहे.
1, 2 आणि 3ही भाग इथे जोडल्या गेलेले आहेत. बघा या पद्धतीने आपला फ्रंट तयार झालेला आहे. बॅक कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवलेलं होतं. आता फ्रंटही या ठिकाणी तयार झालेला आहे. तर फ्रंट मी कटिंग करून दाखवत आहे. आता बॅकचा जो बगलचा भाग होता तो आपल्याला कट न करता फ्रंटचा जो वेगळा आपण नवीन तयार केलेला आहे तो या ठिकाणी कट करायचा आहे. बघा खालचा भाग बघा, आता एक्स्ट्राचा भाग आपण इथे कट करून घेऊयात. साईडचा भाग अगोदर कट करूया, त्यानंतर खालचा जो एक्स्ट्राचा भाग होता तोही कट करून घेणार आहोत या पद्धतीने. आता क्रॉस पट्टीचा भाग इथे मी कट करून घेत आहे. म्हणजे एक एक पॅटर्न जे आहेत आपले ते आपण या ठिकाणी वेगळे करून घेणार आहोत. तर बघा आता गळ्याचा भाग मी या ठिकाणी कट केलेला आहे. त्यानंतर कटोरीचा भागही आपल्याला इथे कट करायचा आहे. आणि इथे कटोरी कशी वाढवायची हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवलेलं आहे. वाढीव कटोरीपासून टू पीस कटोरी कशा पद्धतीने बनवायची तेही इथे दाखवलेलं आहे. तर इथे बघा आपली वाढीव कटोरी वाढून झालेली आहे. तर ती पॅटर्न बघा या पद्धतीचा हा पॅटर्न आहे. बॅक आणि फ्रंट आपलं रेडी झालेला आहे. तर हा ब्लाऊज माझा पूर्णपणे आता रेडी झालेला आहे. कटिंग करून शिवण्यासाठी एकदम व्यवस्थित आहे. डायरेक्ट याच्यावरून आपण पीस कट करून शिवू शकतो. जर तुम्हाला माझे पॅटर्नही हवे असतील तर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.